Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
रेकॉर्डवरील 2 आरोपींसह 4 आरोपींना अटक, 5,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर LCBची कारवाई. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार खंडेराव कोळी, नवनाथ कदम, बालाजी पाटील, दीपक घोरपडे व शिवानंद स्वामी यांचे तपास पथक तयार करून तपास सुरू केला. सदर तपास पथकामार्फत तांत्रिकदृष्ट्या तपास करून व गोपनीयरित्या माहिती मिळवून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार नवनाथ कदम व खंडेराव कोळी यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार गुरु पोळ, राहणार जवाहरनगर, कोल्हापूर याने व त्याचा साथीदार यांनी मिळून इस्पुर्ली पोलीस ठाण्याकडे दाखल असलेल्या घरफोडी चोरीचा गुन्हा केला असून ते चोरीचे सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याकरता कात्यायनी मंदिर परिसरात येणार आहेत अशी माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी 30 नोव्हेंबर रोजी कळंबा गावच्या हद्दीतील कात्यायनी मंदिराजवळ सापळा लावून आरोपी गुरुदत्त पोळ वय वर्षे 43, हरीश पोळ वय वर्षे 38, संजय पोळ, स्वप्नील सातपुते वय वर्षे 39, सर्व राहणार कोल्हापूर यांना पकडले. त्यांच्या कब्जातून सोन्या चांदीचे दागिने तसेच घरफोडी चोरी करण्याकरता वापरण्यात आलेले हत्यारे मिळून आली. त्यांनी 2 घरफोडी केल्याची कबुली दिली असून त्यांच्या कब्जातून सोन्या चांदीचे दागिने व गुन्हा करण्याकरता वापरण्यात आलेली 2 मोटारसायकली, हत्यारे व इतर साहित्य असा एकूण 5,60,287 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून त्यांना अधिक तपासासाठी इस्पुर्ली पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.